आज चौदा ऑक्टोंबर रोजी आरोग्य खाते आशा व गटप्रवर्तक यांचं मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आरोग्यमंत्री यांना विविध मागण्याचे निवेदन देण्यात आलेलं आहे. तरी बी आशा वर्कर, गटप्रवर्तक यांना अ, शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा देण्यात यावा आणि कायमस्वरूपी करण्यात यावं. पण दोन निवेदन देण्यात आले. गटप्रवर्तकाचं वेगळं निवेदन देण्यात आलं, गटप्रवर्तकाचं समायोजन करण्यात यावं, कायमस्वरूपी करण्यात यावं, असे या ठिकाणी आरोग्यमंत्री, या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्याला निवेदन देण्यात आलेले आहे. तरी त्यांनी सांगितले की केंद्र शासनाकडे प्रस्ताव पाठवले आहे, त्याच्यासाठी पण आपण पाठपुरावा करू. त्यांनी जर आशा वर्कर आणि यांना जर दीपावली बोनस जर नाही ह्या जाहीर केलं तर येईल त्या हिवाळी अधिवेशन नागपूर या ठिकाणी सतरा डिसेंबर रोजी बेमुदत मोर्चा, मोठा मोर्चा हिवाळी अधिवेशनावर काढण्यात येणार आहे. तरी सर्व महाराष्ट्रातील आशा वर्कर व गटप्रवर्तक यांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन आयटक संघटनेचा राज्य उपाध्यक्ष कॉम्रेड मुगाजी बुरुड ह्या नात्याने मी करतो. आणि समायोजन गटप्रवर्तकाचं करण्यात यावं, कायमस्वरूपी करण्यात यावं, या माध्यमामधून आयटक संघटना सातत्यानं पाठपुरावा करीत आहे. एवढंच या ठिकाणी मी असं बोलतो.